आलेलो आहोत. मध्यरात्रीपासून लाईटचा ब्रेक झाल्यामुळे संपूर्ण अंबड शहर अंधारात होतं. त्याचसोबत पावसाने वरुण राजाही येलो अलर्ट असल्यामुळे वरुण राजाने हजेरी लावली होती. रात्रभर पावसाचा मारा आणि अंधार यामुळे अंबडकरांना रात काढावी लागली. ऑइल पातळी कमी झाल्यामुळे व पाऊस पडल्यामुळं महावितरणची लाईट बंद असल्याची माहिती मिळत असून युद्धस्तरावर भल्या पहाटेपासून लाईनमन मंडळी इथं कामाला भिडलेली आहे, कामाला लागलेली आहे आणि त्यातच प्रत्येकजण आपापल्या परीनं काम करून तत्काळ वीज पुरवठा सुरळीत करण्याचे यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण पाहत आहोत. सध्या तरीही कितीही नाही म्हटलं तरी अजून घंटाभर तरी नक्कीच लागेल असं एकंदरीत लाईनमन लोकांच्या बोलण्यावरून कळतंय. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण अंबडकरांना दाखवत आहोत. या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण आपण महावितरण कार्यालयाच्या या ट्रान्सफॉर्मर जे आता सध्या दोन कर्मचारी जे चढलेले आहेत या ट्रान्सफॉर्मरचीच ऑइलची पातळी कमी झाली होती आणि ऑइलची पातळी कमी झाल्यामुळं आणि त्यात वरुण राजानं गरजेपेक्षा जास्त हजेरी लावल्यानं लाईनमन मंडळींना लाईन बंद करावं लागली आणि ती लाईन बंद केल्यामुळं अंबडकरांची रात्र मात्र अंधारात गेली. मध्यरात्रीपासून अंधारात अंबडकर होते. अजून घंटाभर तरी नक्कीच लागेल असं एकंदरीत लाईनमन मंडळीच्या लोकांच्या बोलण्यावरून लक्षात येतं आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण पाहत आहोत. हे टोटल महावितरणच्या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. हाच तो ट्रान्सफॉर्मर आहे आणि या ठिकाणी हे कर्मचारी मंडळी आहेत. कर्मचारी मंडळी आणि या ठिकाणी आपण त्याचं हे थेट प्रक्षेपण दाखवत आहोत. तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत आज महावितरणच्या कर्मचाऱ्यांना. साहेब, सर्वसाधारण अंबडकरांना लाईट कधी पोहोचेल? आता तुमची मेहनत अर्धा एक तासात पोहोचेल का?
सर, अर्धा एक तासात लाईट पोहोचून जाईल सर.
तुमचं नाव काय sir?
Gajanan Gode, senior technician, Ambad urban sir.
असं आहे का? सकाळी किती 4 वाजल्यापासून कामाला लागलेत का 5 वाजल्यापासून लागलेत?
5 वाजल्यापासून.
असं आहे का? सर्व मंडळी युद्धस्तरावर काम चालू आहे. हे पाहू शकता. आत्ताच दिलेल्या माहितीनुसार ते म्हणतायत अर्ध्या तासात लाईट येईल, परंतु आपण असं समजायला हरकत नाही. अर्धा पाऊण तास ते एक तास धरायला हरकत नाही, 100% लाईट येईल. अंबडकरांचा जो त्रास झाला त्याबद्दल असो पावसामुळे होतच असतं आणि वेळीच दक्षता घेतल्यामुळं काही गोष्टी झाल्या असते नसता यदा कदाचित ह्याच लोकांनी जर वाजेपेक्षा जर तसंच चालू राहिलं असतं तर यदा कदाचित हा ट्रान्सफॉर्मर जळू बी शकला असता. जळू जर शकला असता तर अंबडकरांचं अजूनच भारनियमाला सामोरे जावं लागलं असतं. त्यामुळं येथील कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत लाईट बंद केली आणि काम ऑइलची लेवल सगळी तपासणी करून वरिष्ठांना कल्पना देत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपलं काम चालू केलेलं आहे. आणि आताच दिलेलं लाईनमन सहकार्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्ध्या तासाभरात लाईट येईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर तरी पण आपण एकंदरीत परिस्थितीनुसार प्रत्येक चेक करणे, तपासणी याच्या नावाखाली जरी म्हटलं तर जवळपास अर्धा पाऊण तास तर घंट्याभरात अंबडकरांना लाईट मिळेल, यात तीळ मात्र शंका नाही. आपण हे पाहू शकता, महावितरण कंपनीची ही टीम आहे, हे कर्मचारी आहेत, त्यांचं काम करणं चालूच आहे. हे पाहू शकतो आपण, हे प्रत्येक ठिकाणी ऑइलसुद्धा टाकण्याची लेवल आहे, कॅनवर कॅन आणणं टाकणं चालू आहे. हे मंडळी आहे आणि कर्मचारी आता ऑइलची पातळी बरोबर झाली असावी कदाचित, त्यामुळं आता काम कर्मचारी खाली उतरलेला आहे आणि आपण पाहू शकतो आता हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत आपल्या SK News Maharashtra Express या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. थेट प्रक्षेपण झालंय का?
हो.
आनंदाची बातमी आहे अंबडकरांसाठी, काम संपलेलं आहे, परंतु अगोदर टेस्टिंग करणं जरुरी आहे. शेवटी टेस्टिंग दुरुस्ती जोपर्यंत होत नाही, भार पूर्ण टाकला जात नाही तोपर्यंत निश्चित सांगता येत नाही, कारण अजून ड्यू फ्यू पडतो का काय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु कर्मचाऱ्याच्या अथक मेहनतीनंतर हे आपण पाहू शकतो या ठिकाणी लाईट चालू होणार आहे आणि आता आपण सुद्धा थोडंसं बाजूला झालेलंच चांगलं आहे. थेट प्रक्षेपण पाहत आहोत. ट्रान्सफॉर्मर नंबर 3, ट्रान्सफॉर्मर नंबर 2, हाच तो 2 नंबरचा ट्रान्सफॉर्मर आहे ज्याची ऑइल पातळी कमी झाली होती आणि कर्मचाऱ्यांना आता खटकाट टाकलेला आहे आणि महावितरणची लाईट आता चालू झाली का? हां, चालू आहे.
मोटर उचलून टाकत असतो.
हा 2 नंबर ट्रान्सफॉर्मर, 1 नंबर ट्रान्सफॉर्मर, त्यापैकी 2 नंबर ट्रान्सफॉर्मर बिघडला होता, त्याची ऑइल पातळी कमी झाली होती. म्हणजे ऑइल पातळी कमी झाल्यामुळं तत्काळ कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी या संदर्भात आपल्या वरिष्ठांना माहिती देऊन तो ट्रान्सफॉर्मर तत्काळ बंद केला. बंद केल्यामुळे पुढं होणारं नुकसान टळलं, नाही तर हे जर असंच कंटिन्यू चालू राहिलं असता तर ट्रान्सफॉर्मरही कदाचित जळाला असता आणि ट्रान्सफॉर्मर जळाला असता तर अंबडकरांना दिवसभराची सुद्धा दैना होऊ शकली असती. परंतु कर्मचाऱ्याच्या तत्परतेमुळं ते टळलेलं आहे आणि ट्रान्सफॉर्मरची ऑइल पातळी आता लेवल बरोबर करून काम चालू झालेलं आहे आणि खटकेसुद्धा टाकलेले आहे. आता काही अवधी बाकी आहे, जेणेकरून अंबडकरांची लाईट पूर्ववत होणार आहे. हे थेट प्रक्षेपण आम्ही आमच्या SK News Maharashtra Express या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. आमच्या SK News Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आमच्या एका या माध्यमातून आमच्या दर्शकांना, आमच्या चाहत्यांना सांगणं आहे की आमचं SK News Maharashtra हे सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे त्याची ID उडाली होती. आता नवीन चॅनल चालू करण्यात आलेलं आहे, त्यालासुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपण आमच्या सर्व चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामध्ये आमचं SK News Maharashtra YouTube channel आहे, SK News Maharashtra Express हे दुसरे एक चॅनल आहे. तर आपला शेतकरी मित्र हा कृषीविषयक असलेला, निव्वळ कृषीविषयी माहिती असलेला हा तिसरा चॅनल आहे. तर चौथं कीर्तनकार महाराष्ट्राचा हे एक यूट्यूब चॅनल आहे, ज्यामध्ये पूर्णपणे सर्व समाजाच्या धार्मिक भावना, धार्मिक कीर्तन, अभंग किंवा मंदिर मस्जिद गिरजाघरामधील सर्व कार्यक्रम आपण या विविध चॅनलच्या माध्यमातून दाखवून देत असतो. त्यासाठी सहकारी मित्रांची आम्हाला आपल्या सपोर्टची गरज असते. त्यामुळं मी संपादक श्रीधर कापसे या माध्यमातून आपणास SK News Maharashtra Express या यूट्यूबच्या माध्यमातून आपणास आवाहन करतो की आपण आमच्या सर्व चॅनलला तत्काळ अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करावं, सबस्क्राईब करावं, कमेंट करावं आणि आम्हाला काही सूचना असल्या तर त्या पण आमच्या कमेंटच्या माध्यमातून कराव्यात. हे सांगण्यास आम्हाला कुठेही कमीपणा वाटत नाही. त्यामुळं सध्या परत आपण येऊया, लाईटकडे येऊया. हा ट्रान्सफॉर्मर नंबर 2, हा ट्रान्सफॉर्मर क्रमांक 1, त्यापैकी हा ट्रान्सफॉर्मर क्रमांक 2मध्ये ऑइलची पातळी कमी झाल्यामुळे पूर्णपणे रात्री मध्यरात्रीपासून हा ट्रान्सफॉर्मर बंद करावा लागला. पर्यायी सर्व अंबडकरांना मध्यरात्रीपासून लाईट बंद होती आणि लाईट बंद असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी सकाळी 5 वाजल्यापासून त्यांनी दिलेल्या माहितीपासून सकाळी 5 वाजल्यापासून युद्धस्तरावर काम चालू आहे आणि युद्धस्तरावर काम करण्याचे परिणाम हे पाहू शकता आपण. महावितरण कार्यालय अंबड येथील हे कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये आपण पाहत आहोत हे सर्व कर्मचारी आता लाईट चालू झालेली आहे आणि त्यांची तांत्रिक बाबी काही बाकी आहेत. तरी हे आपण आता त्यांनी ते अर्धा घंटा म्हणतात, पण आपण अर्धा पाऊण तास, 15-20 मिनटं तर एक घंटाभराच्या आत कधी पण लाईट येऊ शकते. हे पाहू शकता थेट प्रक्षेपण. आणि हो, लाईट आली.
सर्व कर्मचाऱ्यांना अंबडकराच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. असेच कामं करत राहा आणि त्याचसोबत वीज ग्राहकांनाही विनंती आहे, ते जसे काम करतात तसंच आपल्याकडे असलेला वीज भरण्यात भरून आपण त्यांनाही सहकार्य करत जा. धन्यवाद. आमच्या SK News Maharashtra Express या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आता लाईट आल्यामुळं आपण हे थेट प्रक्षेपण थांबवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.